धारिवाल कंपनी व्यवस्थापकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, आमदार अडबाले. चंद्रपूर ताडाळी MIDC येथील धारिवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीमध्ये 12 फेब्रुवारी रोजी दुपारी कर्णधार अशोक शेरके या कामगाराचा कोल हँडलिंग प्लांटमध्ये मृत्यू झाला. सदर कामगाराच्या कुटुंबियांना कुठलाही मोबदला न देता कंपनी व्यवस्थापनाचा मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न कामगारांनी हाणून पाडला. त्यानंतर आमदार सुधाकर अडबाले यांनी घटनास्थळ गाठत सदर कामगारांच्या कुटुंबियांना 70 लाख रुपयांची आर्थिक मदत व इतर लाभ मिळवून दिल्याने कामगारांचा रोष शांत झाला. भिवापूर वार्ड चंद्रपूर येथील रहिवासी असलेल्या कर्णधार अशोक शेरके या फील्ड ऑपरेटरचा धारिवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीमध्ये कोल हँडलिंग प्लांटमध्ये रिफ्लेक्टर जॅकेट अडकल्याने अपघात झाला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. कंपनी व्यवस्थापनाने मृतदेह रुग्णवाहिकेत टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. व्यवस्थापनाचा हा प्रयत्न उपस्थित कामगारांनी हाणून पाडत रुग्णवाहिका अडवून आपल्या ताब्यात घेत सर्व कामगारांनी कंपनी कार्यालयासमोर ठिय्या मांडत काम बंद आंदोलन केले. आमदार सुधाकर अडबाले नागपूर येथून परत येताना ही बाब कळताच त्यांनी रात्री 8:30 वाजता थेट कंपनीतील घटनास्थळ गाठले. त्यानंतर कामगारांशी चर्चा करून कंपनी व्यवस्थापनाची बैठक घेतली. कंपनी व्यवस्थापनाकडून मृत कामगारांच्या कुटुंबियांना तात्काळ नुकसान भरपाई, नोकरी व इतर लाभ देण्याबाबत मागणी लावून धरली. कंपनी व्यवस्थापन टाळाटाळ करण्याच्या भूमिकेत बघता आमदार अडबाले यांनी त्यांचा क्लास घेत नुकसान भरपाई द्या, अन्यथा रात्र इथेच काढेन अशी तंबी दिली. त्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने 70 लाख रुपये देण्याचे मान्य केले. सदर कंपनीत झालेल्या अपघातास कंपनी व्यवस्थापनातील अधिकारी सर्वस्वी जबाबदार असल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याबाबत येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुद्दा उपस्थित करण्यात येईल, असे आमदार सुधाकर अडबाले यांनी कामगारांना सांगितले.
धारिवाल कंपनीमध्ये एका कामगाराचा कन्व्हेयर बेल्टमध्ये एक अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये त्या कामगाराचं शरीर हे छन्नविछन्न स्थितीमध्ये त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे आणि कंपनी प्रशासनाने त्या मृतदेहाची चुकीच्या पद्धतीनं विल्हेवाट न लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथल्या कामगारांनी त्याला विरोध करून त्या बॉडीला ॲम्ब्युलन्स स्वतः या ठिकाणी रोखून धरलेला आहे आणि मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहोत आणि प्रशासनाशी चर्चा करून त्या ठिकाणी प्रशासनाला त्यांच्या वारसाला ऑन the spot त्या ठिकाणी 70 लाखाचा चेक देण्यासाठी बाध्य केलेला आहे. त्यांच्या वारसांना कंपनीमध्ये नोकरी देण्याचं त्यांच्याकडून मान्य करून घेतलेलं आहे. कंपनीच्या माध्यमातून मिळणारे इन्शुरन्स व क्लेम 15 दिवसाच्या आत मान्य करून घेतलेले आहेत. तसेच आजच्या घडीला जे कर्मचाऱ्यांनी एकता दाखवली, अशा कर्मचाऱ्यावरती कुठल्याही प्रकारे प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई केल्या जाणार नाही हे मान्य करून दिलं आणि नगदीमध्ये त्या वारसांना अंत्यविधी खर्चासाठी 5 लाख रुपये त्या कंपनीकडून अदा करण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारचे प्रकार या कंपनीमध्ये वारंवार होत असल्याचं मला दिसून आलेलं आहे. 3 तारखेपासून होणाऱ्या अधिवेशनामध्ये या कंपनीमध्ये होत असलेली अनियमितता आणि या अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची मागणी करून निश्चितच सभागृहामध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून कामगारांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन.